वर्धमान तीर्थंकर श्री सीमंधर स्वामी मंदिर अर्थात trimandir. हे मंदिर sangamravari दगडावर केलेल्या सुंदर अशा नक्षीकामासाठी आणि याच्या खुलेपणासाठी लक्षात राहते. trimandir अर्थात तीन मंदिरांचा संगम येथे करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. मध्यभागी हे जे मंदिर आपण बघितले ते श्री सीमंधर स्वामींचे. याच्या उजवीकडे आल्यास आपल्याला भगवान विष्णू, तिरुपती बालाजी, तुळजाभवानी असे अनेक देवतांची मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. हे दुसरे मंदिर. त्यानंतरचे तिसरे मंदिर हे शिवमंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला श्री हनुमान, भगवान शिव आणि पार्वती आणि गणपती यांच्यासोबतच आपल्याला श्री कासव आणि नंदीबैलाची सुद्धा मूर्ती इथे बघायला मिळते. संपूर्ण मंदिरावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहेत. trimandir असले तरी याच्या आजूबाजूला सुद्धा दोन दोन छोटे मंदिर आहेत. तेथे आपल्याला साईबाबांचे सुद्धा दर्शन होते. मंदिराच्या मागच्या बाजूला भोजनालय आहे. भोजनाचे दर अत्यंत कमी आहेत आणि विशिष्ट वेळेतच तिथे आपल्याला भोजन उपलब्ध होते. त्या शेजारी स्वच्छतागृह आहेत आणि दोन्ही बाजूला आपल्याला सुंदर असे लँडस्केपिंग केलेले दिसते. भव्य अशा पायऱ्यांवर चढतानाच आपल्याला मंदिराच्या खुलेपणाची आणि भव्यतेची जाणीव होते. पुण्यापासून बँगलोर हायवेला जाताना टोल नाक्यानंतर आपल्याला हे मंदिर बघायला मिळते. हायवेवरूनच हे मंदिर दिसते. अद्याप तरी बांधकाम चालू असल्याने मंदिराच्या शेजारीच पार्किंग आहे, कच्च्या जागेतच पार्किंग आहे. trimandir सकाळी सात वाजता खुले होते आणि रात्री साडेनऊ वाजता बंद होते. याच्या आरतीच्या वेळेस आपण गेल्यास प्रत्येक भाविकाला इथे आरती करण्याची संधी मिळते. जात, धर्म, लिंग, वय न बघता इथे प्रत्येकाला स्वतःच्या हातात आरतीचे ताट घेऊन आरती करता येते. इथे प्रत्येक देवासमोर आरती केली जाते. असे हे trimandir आपल्याला सुंदर अशा संगमरवरी दैवी सौंदर्याचे दर्शन देते.